नमस्कार, मी किरण नामदेव मराठे. ह्या कन्स्ट्रक्शनबाबत, वॉल कंपाऊंडबाबत मीच तक्रार केली होती ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद येथे आणि याचा एक व्हिडिओ पण व्हायरल केला होता. तर आपण ह्या कामाचा मी तुम्हाला गुणवत्ता दाखवतो की गुणवत्ता काय आहे. मी एक स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, तर तुम्ही हे समजून घ्या की हे कॉलमचे बार्स आहेत, ओके, याला रेनफोर्समेंट म्हणतात. तर हे I S स्पेसिफिकेशननुसार कॉलमसाठी मिनिमम ट्वेल्व एम एमचे बार यूज करता, पण तुम्ही इथे बघू शकता की हे बार आहेत फक्त सहा एम एम. काही ठिकाणी सहा एम एम आहे, काही ठिकाणी आठ एम एम आहे. हे बघा, हे सहा एम एम बार आहे. दुसरं तुम्ही एक पॅरामीटर असतो प्लास्टरिंगमध्ये, मॉर्टर म्हणतात त्याला, ज्याच्यात प्लास्टरिंग म्हणजे एक्सपोज टू जर वेदर जर राहिलं तर त्या केसमध्ये वन ॲज टू फाईव्ह फोरचा रेशो असतो जनरली ॲज पर स्पेसिफिकेशन. पण इथे प्लास्टर आणि जे बांधकामासाठी मॉर्टर यूज केलं गेलं असतं होतं त्याच्यामध्ये तुम्ही असं समजू घ्या की one is to ten or one is to ट्वेल्वचा ratio असेल. हे मॉर्टर बघू शकता, हे असं हाताने तुटतंय, याच्यात राख आहे, राख, सिमेंट म्हणजे नाहीच, ओके. आणि माझ्या तक्रारीनंतर हे बांधकाम पाडण्यात आलं. तर बांधकाम पाडून पण आता त्यांचा नवीन प्लॅन असा चालू आहे की जुन्या बीमवरच ते कन्स्ट्रक्शन उभं करणार आहे, पण बीम पण ॲज पर I specification गाईडलाईन्सनुसार नाही आहे. आणि त्यांनी बांधकाम पाडलं, ओके, त्यांनी बांधकाम पाडलं. तर आपण बघू शकता, जर त्यांनी चांगल्या क्वालिटीचं मॉर्टर यूज केलं असतं, ओके, तर इथे मॉर्टर लागलेलं राहिलं असतं, ओके. इथे मीन्स हे तोडलेलं बांधकाम आहे, जर त्याला मॉर्टरच चिटकलेलं नाही आहे तर तुम्ही त्या कामाची गुणवत्ता बघू शकता. दुसरा पॅरामीटर असा सर की सपोज अलाइनमेंट करताना, ओके, अलाइनमेंट करताना कुठल्याही वॉल कंपाऊंडची अलाइनमेंट करताना एका स्ट्रेट लाईनीत पाहिजे. तुम्ही हे बांधकाम बघू शकता की असं तिर तिरकस गेलेलं आहे, कुठे कुठे टिल्ट मारलेले, ओके.
तर तुम्ही बघू शकता नॉर्मली कन्स्ट्रक्शन हे डिमॉलिश झालेलं आहे. ओके, डिमॉलिश झाल्यानंतर पण तुम्ही कामाची क्वालिटी ही समजू शकता कशा रीतीने. डिमॉलिश झाल्यावर सुद्धा ह्या रिंगची स्पेसिंग बघा तुम्ही, दोन ते अडीच फुटांवर स्पेसिंग आहे. I S स्पेसिफिकेशननुसार he G link आहे ज्याला आपण स्टिरप म्हणतो, ती स्टिरप मिनिमम एट एम एमची पाहिजे, जी की इथे सहा एम एमची वापरली आहे. ओके, नेक्स्ट पॅरामीटर असा की हे जे बीम आहे, ओके, बीमची स्पेसिंग नॉर्मली बीमची स्पेसिंग असते normally one twenty five M M, one fifty M M, one seventy five M M. पण ही स्पेसिंग बघू शकता, ही स्पेसिंग खूप जास्त आहे. म्हणजे मी म्हणतो की हे एक एक फुटावर म्हणजे तीनशे एम एमवर स्पेसिंग आहे. जी स्पेसिंग दीडशे एम एमवर पाहिजे होती ती आहे तीनशे एम एम वर. कोणत्या कॉलमने फुटिंग नाही
ते मागे तू व्हिडिओ शूटिंग.
तर तुम्ही बघू शकता हे आहे आपलं एक्झिस्टिंग वर्क म्हणजे जुनं काम, हे आहे आपलं नवं काम. इथे अकॉर्डिंग टू रूल इथे एक त्यांनी कॉलम द्यायला पाहिजे होता. ओके, कॉलम तर त्यांनी दिलेलाच नाही आहे. या व्यतिरिक्त त्यांनी तिथे रिबारिंग करून तिकडे स्ट्रक्चर मर्ज करायला पाहिजे होतं, पण ते रिबारिंग पण झालेली नाहीये. दुसरा मुद्दा असा, हे बघा स्ट्रक्चरला कशा पद्धतीने भुंगीर लागलेलं आहे, मीन्स हनी कॉम्बिंग झालेली आहे. ओके, आणि थर्ड पॉईंट is that की हा कॉलम बघा, हा कॉलम आउट झालेला आहे. ओके, हा कॉर्नरला पाहिजे होता, हा त्यांनी आउट केलेला आहे आणि जे बीम्स आहे ते इन्क्लाइन इन्क्लाइन देत गेलेले आहे. भूषण आहे ना पुढचा
जाऊ तू काय बोला नाही, वाद नाही झाला.
मला सरपंचाचा नंबर दे, त्यांना फोन करून त्यांच्या तिकडे जायचे.
ते तिथं जाऊ.
काय चालणार?
म्हणजे
राजपूत.
ते सांगायचं आधी आणि मग पुढचं. अं, गावात एक संरक्षण भिंत बनवण्यात आली होती. अं, नेमकी ती बनवल्यानंतर पाडण्यात आली, त्याच्या मागचं कारण काय होतं? आता पुढची भूमिका ग्रामपंचायतीची काय असणार?
मैं दिलीप गुलाब सिंह गिरासे
हाँ.
मैं दिलीप सिंह गुलाब सिंह गिरासे, ग्रुप ग्राम पंचायत चिमठाना, विद्यमान सदस्य। चिमठाने गांव में पीर बाबा के काम चल रहा था वाल कंपाउंड का, तो उसमें काम ठेकेदार को दिया गया था। ठेकेदार ने काम काम तो बराबर था, लेकिन पानी के अभाव से, पानी की किल्लत होने के कारण पानी नहीं मारा गया। हमारे गांव के बच्चे जाके उसका वीडियो बनाया गया और वो वीडियो सी ओ साहब तक पहुंचा। सी ओ साहब ने एक पार्टी भेजी, उनका शिष्टमंडल आया, काम नेतृत्व वो ख़राब था, उसको गिराने का आदेश दिया गया और उसको हमने गिरा भी दिया और आगे दोबारा वो काम होने वाला है। सी ओ साहब के आदेश अनुसार उसको हम करने की ठेकेदार को हमने सख्त आदेश दिया है कि भाई इस बार काम जो होगा वो अच्छा करना है। और कुछ ठेकेदार की भी थोड़ी बहुत कमी थी और इसके कारण वो पानी नहीं मारा गया वाल कंपाउंड पे, इसके कारण वो काम कंडीशन में नहीं था। और शिष्टमंडल आने के बाद में वो काम को गिराया गया और दोबारा आदेश मिला है सी ओ साहब का कि दोबारा बनाया जाए। और उसको बनाने के लिए हमने ठेकेदार को बताया कि अगर तू अच्छा काम करेगा तो काम तुझे देंगे, नहीं तो हम दूसरे ठेकेदार को दे देंगे।
जब काम प्रगति पथ पथ पर था, जब दीवार बनानी शुरू थी, तब ग्राम पंचायत की कोई टीम मेंबर या आपके सदस्य लोग वहाँ पे गए नहीं थे चेक करने के लिए कौन सा मटेरियल वहाँ पे यूज किया जा रहा है?
नहीं, यूँ तो वो काम तो उसमें थोड़ा उसने स्टील भी थोड़ा बहुत कम इस्तेमाल किया था और सीमेंट का जो था, तो पहली बात तो जब कोई भी कंक्रीटीकरण हो या बांधकाम हो तो उसके लिए पानी की ज़रूरत ज़्यादा होती है। गांव में शादी ब्याह का कार्यक्रम था, ग्राम पंचायत का फर्ज बनता है कि शादी ब्याह में टैंकर भेजना। वैसे भी पानी की किल्लत काफ़ी थी चिमठाने गांव में, तो शादी ब्याह में टैंकर देने की वजह से कुछ दिनों तक वो पानी नहीं मारा गया और उसके कारण वो दीवार का काम बहुत क्वालिटी से नीचे था।
कितने लाख का वो काम था?
दस लाख का काम था वो।
कितना पेमेंट अदा किया था?
अभी तक उसको एक रुपया दिया नहीं गया है और जब तक काम कंप्लीट नहीं होगा ना ही कोई पैसा निकला है, कारण उसका काम कंप्लीट नहीं था तो उसका कोई पैसा निकला नहीं है।
ओके. ओके.
और जब उसका बारी आएगी तो वैसे भी आचार संहिता के कारण कोई पैसा अदा नहीं हुआ है. अगर आप लोगों को कोई प्रॉब्लम है तो आप जाके जिला परिषद में पूछ सकते हैं कि इसका पेमेंट मिला है, अगर मिला है या नहीं मिला है.
नमस्कार, माझे नाव किरण नामदेव मराठे. मी ह्याच गावाचा, चिमठाणे गावाचा रहिवासी आहे. मी काही दिवसांपूर्वी पिरबाबा येथे झालेला वॉल कंपाऊंड कामाची तोंडीही तक्रार दिली होती. त्यानंतर मी सहा तारखेला अर्जही केला होता. नंतर मी पंचायत समितीलाही दहा तारखेचा अर्ज केला होता. त्याबाबत कुठलीच कारवाई झाल्या नमुळे मी त्या कामाचा व्हिडिओ काढून परत मी ती लिंक जिल्हा परिषद धुळे बांधकाम विभाग यांना टाकली होती. त्यानंतर त्या कामाचं ऑडिट चालू होणार होतं व त्याची एक रिपोर्ट मला येणार होती, पण त्या ऑडिट होण्याआधीच त्यांनी ते काम पाडलं आणि <clears throat> सदर कामाची अजून ऑडिट रिपोर्टही मला आलेली नाही आहे. त्या काम ते काम स्वतः सरपंच यांचा मुलगा ज्येष्ठ चिरंजीव भूषण दरबारसिंग गिरास हे स्वतः करता आणि ते काम करत असताना त्या कामाचा भ्रष्टाचार मी उघडकीस आणला म्हणून त्यांनी मला मारहाण केली. माझ्यासोबत माझे बंधू विजय माझे बंधू, माझा मित्र, मित्राचे अपंग असणारे वडील जे की घरकुलची मागणी करत होते त्यांनाही मारहाण झालेली आहे. या संदर्भात मला सरपंच भूषण दरबारसिंग गिरासे, राकेश दरबार गिरासे व स्वतः दरबारसिंग गिरासे जे की सरपंचांचे मिस्टर आहेत, दरबारसिंग गिरासे हे माजी सभापती पण आहेत, त्यांच्याकडून आम्हाला गावातून त्रास देण्यात येत आहे. उद्या उठून आमच्या जीवाला काय झालं तर यास पूर्ण जबाबदार सरपंच व त्यांची फॅमिली असणार आहे. व गाव सरपंच कधीच कधीच ग्रामपंचायतीत येत नाही. सरपंच त्यांचा ज्येष्ठ चिरंजीव भूषण दरबारसिंग हा गिरासे हा स्वतः चालवतो. सरपंच कुठेच म्हणजे ते येतच नाही ग्रामपंचायतीत ॲक्च्युली. Thank you.